राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार यांनी आपल्या 50-55 वर्षाच्या संसदीय राजकारणामध्ये कधीही निवडणुकीच्या अगोदर माझ्या विचाराचे किंवा माझ्या पक्षाचे किंवा माझ्या आघाडी युतीचे अमुक एवढे लोक विजय होतील अशा पद्धतीचा दावा केलेला नव्हता. इतिहासात एकदाही त्यांनी अशा पद्धतीचा दावा केलेला नव्हता, तसा पुरावा उपलब्ध नाही. परंतु 2024च्या vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर काल एका कार्यक्रमामध्ये बोलताना शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी 225 जागा जिंकेल अशा प्रकारचे धक्कादायक विधान केलं आणि महाराष्ट्रातली सगळीच मंडळी कामाला लागली. काय आहे त्या विधाना पाठीमागचं गणित, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मोदींनी loksabha निवडणुकीच्या अगोदर 400 पारची घोषणा केली होती. आपण सगळेजण पाहताय की अबकी बार 400 पार असा नारा त्याने दिला होता. तर तसाच नारा शरद पवारांनी अबकी बार 225 अशा पद्धतीचा नारा महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे. आणि हा नारा दिल्यानंतर शरद पवारांनी कशाच्या आधारावर 225 हा फिगर काढला किंवा ही संख्या कुठून काढली, काय नेमकं त्या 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 संख्येच्या पाठीमागं आहे, याचा शोध घेण्याचा प्रयत्न सर्व विश्लेषकांनी, अभ्यासकांनी केला. आमचाही संबंध महाराष्ट्रातल्या अनेक सर्वे संस्थांबरोबर आहे. सर्वे संस्थांचं काम चालू आहे. 2-3 संस्थांनी आपले अहवाल सुद्धा आपापल्या पक्षाकडे दिलेला आहे. परंतु ज्या दिवशी महाराष्ट्र विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याच्यानंतर एक गतीने सर्वे केला गेला आणि तो सर्वे सुद्धा काही दिवसामध्ये आता प्रसिद्ध होणार आहे. या ज्या सर्वेची, सगळ्याच सर्वेची जी गणित आहेत, मग ती भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत सर्वे असो, शिवसेनेचा असो, अजित पवारांचा असो किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा असो, सर्व सर्वेमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या विरोधामध्ये वातावरण असल्याचा लोकांचा जो कल आहे तो बाहेर येतोय. याबाबत आता वेगळं काही बोलायची आवश्यकता उरलेली नाही. म्हणजे सरळ सरळ महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी 2024 मध्ये गुलाल उधळणार अशा प्रकारचे सगळे अंदाज किंवा हे जे पाहणी अहवाल समोर येत आहेत. आणि या सगळ्या संस्थांशी किंवा जी लोक सर्वे करतात यांच्याशी बोलून झाल्यानंतर किंवा आमची टीम, आमच्या टीम बरोबर या संदर्भातली आकडेवारीची तपासणी केल्यानंतर कुठल्याही किमतीमध्ये महाविकास आघाडीचा आकडा हा 180च्या पुढे जाताना दिसत नाहीये. म्हणजे महाविकास आघाडी विजय होणार हे पक्का आहे, त्यांची संख्या 180 पर्यंत जाऊ शकते हेही पक्का आहे. परंतु एकदम 225 हा जो फिगर शरद पवारांनी काढला त्या पाठीमागचं लॉजिक अनेकांना कळलेलं नाही. अगदी सगळ्यांनी आपलं डोकं पार आपटून घेतलेलं आहे आणि शरद पवारांनी हा फिगर काढला नेमका कुठून, अशा प्रकारचा विचार सध्या सुरू आहे. मित्रांनो, खरी गोष्ट आहे, अगदी खरी गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये eknathshinde, devendrafadnavis आणि अजित पवार या तीन नेत्यांच्या महायुतीचं जे सरकार आहे, सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामध्ये म्हणतोय, एक विभाग थोडासा सोडला तर बाकीच्या सर्व विभागामध्ये या युतीच्या विरोधामधलं वातावरण असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आणि खूप मोठा फटका महायुतीला, मग ते भारतीय जनता पार्टीला तर प्रचंडच, पण eknathshinde आणि अजित पवारांनाही बसतानाचा दिसून येतो आहे. आज एका सर्वे संस्थेबरोबर आम्ही गप्पा मारल्या, त्यांना म्हणालो की तुमचा सर्वे आता जाहीर होणारच आहे अधिकृतपणे, पण थोडासा मागे जसं loksabha च्या निवडणुकांमध्ये त्यांनी आम्हाला वारंवार हिंट ज्या दिल्या त्या हिंटवरून आम्ही जे अंदाज व्यक्त केले होते ते तंतोतंत खरे ठरले. 29 ते 31 हा फिगर आम्ही सातत्याने loksabha च्या निवडणुकीमध्ये आपल्याला सांगत होतो की महाविकास आघाडी 29 ते 31 जागा जिंकेल. 31 जागा जिंकलेल्याच आहेत, विशाल पाटलाची जागा पकडली तर, त्यामुळे आमचा अंदाज बरोबर ठरलेला आहे. <clears throat> मित्रांनो, झालं काय, मराठवाड्यामध्ये विधानसभेच्या 46 जागा आहेत. मराठवाड्याचा पोल मी यापूर्वी आपल्याला सांगितला होता, जो आमच्या टीमनं केलेला होता. आता आमची टीम विदर्भाचा सध्या पोल करते, सर्वे करते, त्याचा सर्वे अजून हाती आला नाही. मी 2 दिवसामध्ये तोही जाहीर करणार आहे. मराठवाड्यामध्ये युतीच्या ज्या 46 जागा आहेत, विधानसभेच्या ज्या 46 जागा आहेत, त्यापैकी महाविकास आघाडीला 31 जागा मिळत आहेत असे आकडे आता सर्वेमधून समोर येत आहेत. विदर्भामध्ये एकूण 62 जागा आहेत. 62 पैकी विदर्भामध्ये 40 पेक्षा अधिक जागा, म्हणजे 40+ एवढ्या जागा महाविकास आघाडीला मिळताना आता या सर्वेच्या माध्यमातून समोर येत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 70 जागा आहेत. 70 पैकी 45+ जागा महाविकास आघाडी जिंकताना दिसते. उत्तर महाराष्ट्रामध्ये 35 जागा ज्या आहेत त्यात मात्र महायुती 20 जागा जिंकताना दिसते आणि महाविकास आघाडीला 14 ते 15 जागा तिथे मिळताना दिसत आहेत. म्हणजे महाराष्ट्रामधले जे वेगवेगळे विभाग आहेत, महसूल विभाग, त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्येच फक्त महायुती पुढे असलेली आपल्याला दिसून येते. कोकण विभागामध्ये 21 जागा आहेत, त्यापैकी 15 जागेवर महाविकास आघाडी विजय होऊ शकते असे अंदाज आता पुढे येत आहेत.
तर मुंबई उपनगरे याच्यामध्ये या 36 जागा आहेत, त्या 36 पैकी 27 जागेवर महाविकास आघाडी विजय होऊ शकते. ठाणे विभागातल्या ज्या 18 जागा आहेत त्यापैकी 8 जागेवर महाविकास आघाडी विजय होऊ शकते. आणि या सर्वांची जी बेरीज येते, ही बेरीज येते 180, म्हणजे 180च्या पुढे कुठल्याही किमतीमध्ये महाविकास आघाडीचा फिगर जात नाही. सरकार येते का तर येत आहे, सरकार तर देखील 145लाच येत आहे. त्यापेक्षा कितीतरी मोठं बहुमत आता शरद पवारांच्या महाविकास आघाडीला मिळताना दिसत आहे. परंतु 45 जागा त्यांनी अधिक वाढवून कशा सांगितल्या? म्हणजे मोदी आणि शरद पवारांमध्ये फरक आहे. मोदींच्या सगळ्या घोषणा या जुमले असतात, ते वारंवार सिद्ध झालेले आहेत. हे इलेक्शन की जुमले है किंवा चुनाव की जुमले है असं ते सातत्याने म्हणतात. परंतु जुमलेबाजी हा शरद पवारांचा स्वभाव नाही. ते जुमले कधी वापरत नाहीत किंवा मारत नाहीत किंवा लोकांनाही ऐकवत नाहीत. त्यांच्या बोलण्यामध्ये काहीतरी मोठा डाव असतो किंवा काहीतरी मोठं गणित असतं, इंगित असतं, गुपित असतं. या गुपिताचा शोध घेण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. मग आम्ही दिवसभर आज कालपासनं जेव्हा त्यांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं की महाविकास आघाडी 225 जागा जिंकणार आहे, तेव्हा मग त्यांनी आम्हाला कामालाच लावलं. कामाला लावल्यानंतर आमची धावपळ, शोधाशोध, पळापळ, आकडेमोड, अनेकांशी बोलणं, चर्चा या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. म्हणजे आपल्या समोर यायचं आणि आपल्याला काही सांगायचं म्हणजे तयारी केली पाहिजे आणि अभ्यासही केला पाहिजे. शरद पवारांच्या स्टेटमेंटला जवळपास आता एक दिवस पूर्णपणे उलटून गेलेला आहे आणि आम्ही त्या थोड्याशा निष्कर्षाप्रत आलो आहोत की शरद पवारांनी हा आकडा का सांगितला असावा. मित्रांनो, 180 जागा या तर महाविकास आघाडीच्या येतील, त्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण उरलेलं नाही. आज तारखेच्या सर्वेच्या अंदाजाप्रमाणे किंवा आज तारखेला ज्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे त्या वातावरणावरून 180 पर्यंत महाविकास आघाडी जाऊ शकते अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असल्याचं अनेक जण बोलतात, अनेक जाणकारही सांगतात. तर 225 म्हणजे 45 जागा जवळपास शरद पवारांनी अधिक सांगितल्या, त्या कशा? तर त्याचं गणित पुढे आलं की जेव्हा सरकार शरद पवारांचं स्थापन होतं तेव्हा बाकीची 20-22 मंडळी निवडून आलेली असतात, त्यामध्ये काही छोट्या पक्षाचे लोक असतात, काही अपक्ष मंडळी असतात आणि अपक्ष आणि छोट्या पक्षाचे लोक मिळून महाराष्ट्रामध्ये 20 ते 22 जागेवर इतर लोक निवडून येतील असंही सर्वेच्या माध्यमातून आता त्या अभ्यासकांना दिसतं आहे. महाराष्ट्रामध्ये 20-22 जागेवर इतर समविचारी पक्षांचे किंवा अपक्ष अशी मंडळी 20-22 निवडून येते. तर उद्या जेव्हा शरद पवारांचं सरकार स्थापन होईल तेव्हा हे 20 लोक महाविकास आघाडीला जाऊन मिळतील, हा त्या शरद पवारांचा या पाठीमागचा कयास किंवा अंदाज आहे. आणि हे 20 लोक जर मिळाले तर 180चा फिगर हा पूर्णपणे 200वर जाऊन थांबतो. आपण म्हणाल की ठीक आहे, आपण हे मान्य करू की हे सगळे अपक्ष नेहमीप्रमाणे जिकडे सरकार असतं त्या बाजूने जातात. म्हणजे अपक्ष आहेत, छोटे पक्ष आहेत, समविचारी पक्ष आहेत, बच्चूभाऊ कडून सरकारचा पक्ष आहे, असे MIM सारखा पक्ष आहे किंवा इतर सगळे पक्ष आहेत, हे हितेंद्र ठाकूर यांच्यासारखा पक्ष आहे, हे सगळी मंडळी महाविकास आघाडीला पाठिंबा देते, इथपर्यंत ठीक आहे. आता ह्या 25 जागा तुम्ही आणल्या कुठून, असा एक मोठा प्रश्न आहे. मलाही पडला होता, आता आपल्यालाही पडलाय. या 25 जागेची जी जादू आहे ना मित्रांनो, ही जादू अत्यंत धक्कादायक आहे आणि ही आपण आता समजून घेतली पाहिजे. म्हणजे शरद पवारांच्या डोक्यामध्ये एक गोष्ट परफेक्ट आहे, म्हणजे पवार साहेबांचं डोकं आहे ते, पवार साहेबांचं डोकं हे काही सोपं डोकं नसतं. एक गोष्ट परफेक्ट आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर महायुतीमध्ये असलेला एक पक्ष पूर्णपणे फुटून महाविकास आघाडीला जाऊन मिळेल आणि त्यांची संख्या ही 25ची असेल. बघा, म्हणजे आता 225 इथपर्यंतचा फिगर आपण आता गणित आपलं हे जुळलं की महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर अपक्ष मंडळी किंवा इतर पक्षाचे लोक जे आता सध्या महायुतीसोबत आहेत सरकार म्हणून, ही सगळी मंडळी आपल्या बाजूला येईल, त्याची संख्या 20 होईल. आपण 180 आपले आणि 20 ते असे 200 वर जाऊ इथपर्यंत. आणि जेव्हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल तेव्हा महायुतीतला एक घटक पक्ष किंवा घटक पक्षातले मोठ्या संख्येने लोक हे त्या संबंधित घटक पक्षाला सोडतील किंवा त्या युतीला सोडतील आणि शरद पवार यांच्याकडे येतील. त्यांची संख्या 20 ते 25 असेल आणि 225 गणित हे उद्याच्या 2024च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं जुळलेलं असेल. असा अत्यंत अभ्यासपूर्ण, अत्यंत धूर्त, अत्यंत डोकेबाज कयास शरद पवारांच्या डोक्यामध्ये चाललेला आहे आणि तो त्यांनी आपल्या विधानामध्ये बोलून दाखवलेला आहे की आता आम्ही 225 पर्यंत जातोय आणि आमचं सरकार अत्यंत मोठी बहुमत घेऊन महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करताय, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. अनेक मंडळी काय करतायत की 225 कसे काय येऊ शकतात, हे कसं काय असं होणार आहे आणि शरद पवार काहीतरी बोलतात किंवा शरद पवारांचे टिंगलटवाळी करण्याचा प्रयत्न करत असतात. ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी तर काही कामालाच लागलेली असते. काही मंडळींना तर अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शरद पवारांना धापा शिव्या दिल्याशिवाय त्यांनी जे भोजन घेतलेलं असतं ते हजमच होत नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. अशा लोकांनी आपापले अनेक विचार आपापल्या आपली जी काही साधनं असतील, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा काही यूट्यूबर मंडळी, यूट्यूबर तर आता महाराष्ट्रामध्ये खूप वाढलेली आहे आणि प्रत्येक जण माझ्या इतका विद्वान कुणीच नाही अशाच भूमिकेमध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. त्या सर्वांनी शरद पवारांना नावं ठेवण्यामध्ये किंवा त्यांना त्यांची खिल्ली उडवण्यामध्ये सध्या त्यांचं काम सुरू आहे. मोदींनी जेव्हा 400 पारचा नारा दिला तेव्हा मोदी है तो मुमकिन है असं ही सगळी मंडळी, ही त्यांची भक्त मंडळी किंवा त्यांचे जे माध्यमं त्यांच्यासोबत असलेली जी आहेत त्याला गोदी मीडिया वगैरे आपण म्हणतो, ही म्हणायची. परंतु शरद पवार जेव्हा 225 म्हणतायत तेव्हा काय तरीच काय अशा प्रकारचा सूर आणि अशा प्रकारचा आवाज बाहेर येतो, परंतु त्यातला हे लॉजिक आहे आणि म्हणून आम्ही लॉजिक शोधण्याचा आणि लोकांच्या समोर पूर्णपणे मांडण्याचा, म्हणजे शरद पवार समर्थकांना, शरद पवारांच्या विचाराच्या मंडळींना, पुरोगामी विचाराच्या मंडळीला ही गोष्ट कळली पाहिजे की आपल्या या नेत्याने 225ची जी फिगर सांगितलेली आहे त्या पाठीमागचं लॉजिक काय आहे, त्यासाठी हा संपूर्ण भाग आज मी केलाय. लक्षात असू द्या, 180 जागेपर्यंत महाविकास आघाडी उद्या त्यांच्या जागा निवडून येतील. 20 लोक जे अपक्ष आहेत ते उद्या सरकार स्थापन झाल्यानंतर महाविकास आघाडीला मिळतील आणि 200 लोकांचं सरकार महाराष्ट्रामध्ये जेव्हा असेल तेव्हा महायुतीतला एक घटक पक्ष किंवा एक घटक पक्षातले 20 ते 25 आमदार फुटून ते शरद पवारांना किंवा महाविकास आघाडीला मिळतील, हे त्या पाठीमागचं लॉजिक आहे. त्यामुळे शरद पवारांचा 225चा नारा हा मोदी साहेबांसारखा जुमला नाही, त्या पाठीमागं एक धोरण आहे, त्या पाठीमागं एक लॉजिक आहे, हे समजून घेतलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.